सख्या नातवानेच केला सख्या आजोबाचा खून, अवघ्या तीन तासात पोलिसांनी लावला छळा. शहादा शहरातील ही दुसरी घटना. शहादा शहरातील खळबळजनक घटना शिरूड रस्त्यावर तापी रेसिडेन्सी समोर भर रस्त्यात दुचाकी अडवून क खून केल्याचे समजते. सूत्रांनी दिलेल्या माहिती दिल्यानुसार असे की. शहरातील गजबजलेल्या ठिकाणी आणि भाजी मंडी पासून काही अंतरावरच या भाजी मार्केटच्या ठिकाणी शेतकरी व व्यापारी आणि हमाल व्यतिरिक्त अनेक रात्री अवैध धंदे सुरू असताना ही घटना घडल्याचे समजते. रात्री उशिरापर्यंत अवैध धंदे थाटून बसलेले असतात असे समजते. रात्री वडिलांना आजोबांनी शिवीगाळ केल्याच्या कारणावरून राग आल्याने दोन मित्रांच्या मदतीने तापी रेसिडेन्सी जवळ शिरूड रस्त्यावर रात्री नऊ ते दहा वाजेच्या सुमारास आजोबांना गाठून चाकूच्या साह्याने गळ्यावर वार करून पसार झाले असता साठ वर्षीय इसमाचा मृत्यू झाला असे समजते. खून करणारे विधी संघर्ष बालक असून पुरावे नष्ट करण्यासाठी तसेच दिशाभूल करण्यासाठी खून झालेल्या ठिकाणाहून इसमाची दुचाकी दरा फाटा याठिकाणी फेकलेली आढळून आली. शहादा पोलिसांना माहिती मिळताच अवघ्या तीन तासात दोन विधी संघर्ष संशयित बालकांना अटक करण्यात पोलिसांना यश आले. सकाळी अप्पर पोलीस अधीक्षक अशित काबनळे व पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. यादरम्यान फोरन्सिक पथक दाखल होऊन घटनेचे नमुने घेतले असून पुढील तपास शहादा पोलीस निरीक्षक करीत आहेत.